अजून घ्या यात काय एवढं परंतु मॉल मध्ये साधी कॅरी बॅग फुकट मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण कितीही इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाउनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोळ येथील इयत्ता नववीची विद्यार्थिनी कोमादत्न त्रिवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचा

तेरी तट दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला धन्यवाद साहेब धन्यवाद तुम्ही गोष्ट समजून घेतली या दुःखाची अन फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो आभार मनापासून आभार म्हणत मना खडी साखरेचा प्रसाद साहेब पैशाशिवाय कशाला आणि खडीसाखर उपचार सरांचा डाईट चालू त्यात घोड खाल्लेला चालत नाही चाल। चार दाणे खडी साखर न चालणाऱ्या डाईट मध्ये टेबला खालच्या नोटा खाना बसाल का अन फुल झालेल्या डेरी मध्ये अजून खायची ताकत असल का हा मनातला प्रश्न सखारामना ना मनातल्या मनात गेला फाइल मंजुरी खिशातून पाच हजार गेले फाइल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षीचे तात हर ठेवणार नाही ठरलेला हक्क ठेवणार नाही आठवणी आठवणीने आनंद आहे आहे काहीच हरकत नाही अरे तुला तर माहिती आहे आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहितीये आपल्या शिवाय फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायान पटकन झटकला ओहो साहेबांच्या तंबाखू साठी मलेला हात शिपायान पटकन झटकला दहा हजाराच्या पायली पायी पन्नास हजार द्यायला लागून सखाराम झाडाले जाऊन लटकला अशी अशी अवस्था सर माझ्या शेतकरी बापाची माझा बाप या जगाचा जरी पोशिंदा असला तरी आज माझ्या बापावर ही आत्महत्या घेण्याची वेळ येते तरी सुद्धा तरी सुद्धा त्याने शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते थे। तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतायत यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या त्यांच्या ते प्रेम प्रकरणा आणि दारूमुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन एका मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे असं आपल्या भारताच्या कृषी मंत्र्यांचं म्हणणं आहे यावर तुझं उत्तर काय तर जरा लक्ष देऊन ऐका मित्रांनो तो मुलगा काय म्हणतो बरोबर आहे साहेब माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळालेलं प्रेम ते बाया बापरांच असावं पण मला कळेल माझ्या बापान आयुष्यभर जमिनीवर केलंय आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही साजिकच नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली साजिकचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्युटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का नाही जेव्हा लाईट येईल तेव्हा शेताकडे धावत जावं लागतं जेव्हा येईल तेव्हा पिकाकडे पाहावं लागतं आणि घरचं टेन्शन काही कमी असत का हो। तरी सुद्धा तरी सुद्धा माझा शेतकरी बाप या जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारतरत्न दिला परंतु माझा बाप हा बांध तर तो बाण लाखो रन पूर्ण करतो त्याला भारतरत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथेच हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान मित्रांनो शिवरायांच्या शाहू महाराजांच्या काळात शेतकऱ्याला प्रथम क्रमांक दिला जात होता शेतकऱ्याच्या हात लागता का म्हणे अशी शिव आज्ञा होती परंतु आज आज चित्र बदलले आज माझ्या शेतकरी बापाला तुम्ही विचारत सुद्धा नाही सर कांदा लागणी पासून कांदा निघणी पासून कांदा खांडून ट्रॅक्टर भरून मार्केटला जाऊन भाव व वजन कळेपर्यंत माझ्या बापाच्या मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली